काय आलं, काय विषय?
काय
मग असं रुसल्यासारखं का बसलाय?
हा डोकंच चाला नाही.
चल ना जाऊ घरी आता, काय झालं की आपलं.
पोरीला बघू वाटतं रे.
पोरीला काय किती दूर आहे इथनं?
असन की तरी एक साठ सत्तर किलोमीटर असं.
चल ना जाऊ मग घरी, सकाळी जाऊ इथनं. चल काय विषय नाही.
नको जाऊ दे, जाऊ.
अरे नाही नाही चल जाऊनच येऊ आज मग, आलोय एवढ्या लांब, परत परत कधी येणार तू? चल जाऊ.
चल.
चल.
हा
हा चल.
जाऊ दे, ती पण शॉक होईल बघू.
हा ना जा, सरप्राईज देऊन येऊ.
तिथलं काम झालं आता. उद्या ज- उद्या आपलं येऊ निवांत.
चालतंय, काय विषय नाही, सकाळी निघू आपण उद्या.
ती म्हणून आताच गेला नाही, चार पाच दिवस झाला आला लगेच.
नाही नाही सकाळी निघू ना आपण, चल.
तसं नाही, ती म्हणून गावाकडनं आता चार पाच दिवस झाले रे मी आलतो.
आता एवढ्या लांब आलो इथून. मग काय झालं, पोरगी तुझी आहे ना.
नाही ती आहे पण कसं.
चल काय विषय नाही, चल जाऊ.
चल बघू. तर मित्रांनो आम्ही आलोय नाही का घराजवळ, तिला माहित नाही. आता आम्ही नऊ वाजलेत आम्हाला फार. ती शॉक होणार आहे आता, तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. मी पण शॉक होणार आहे पोरीला बघून. हे बघतोय कमीत कमी चोवीस दिवसांनी बघतोय आणि खूप एक्साइटेड आहे बघायला आता. म्हणजे नाही का तब्येत बिब्येत जरा वाढली असेल.
आता आपल्याला सरप्राईज द्यायचं एक प्रकारे जाऊन.
सरप्राईज द्यायचंय.
कळून नाही द्यायचं की आपण घराच्या बाहेरच थांबायचंय, पण सांगायचं आम्ही तिकडे आहे.
हा
तर आपल्याला ते सरप्राईज.
बघू. वळ वळ इकडंच इकडे इकडे.
इकडे आहे का?
चल चल लवकर चल. इथंच लावायचं. लाव इथंच. तर मी फायनली भेटणार आहे.
माझ्या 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 मोबाईल मध्ये घेऊ का काय?
दिसतंय क्लिअर?
हम्म दिसतंय, चल.
जवळ आहे, जवळ आहे. एक चल की अरे काढ की मग.
राम राम. दुसरं कोण आहे?
माझी पोरगी कुठे? माझी पोरगी
सारा संसार दूं, जीवन भी वार दूं.
पोरगी कस काय शॉक झाली काय?
आज नाही होय तो घ्या. तर मित्रांनो मी पहिले हातपाय धुतो मगच घेतो. कसं आहे उगाच बाहेरून आले मग. असं चालतो पुरीला बघाय.
पोरीला बघायला लय लवकर आला राव, दसरा काढला. पोरगी पप्पा पप्पा म्हणते.
हम्म असं चालतो, कायच घेऊन आलो. असं झालंय, असं चालू आहे दुकान बंद करून.
हा तीच की आता तास बघितलं मी.
मग नाही टू व्हीलरवर इथं लावली माग.
इष्ट झाला काय? कुठं लावली टोल? बाहेर होता ना.
नाही नाही तुला वाटलं होतं की कैसा था सरप्राईज, कैसा लगा?
काय
कोय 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 कसं हसतंय, कसं हसतंय? हो हो कोय कोय कोय.
पप्पाला काय दमच निघाला काय? पप्पांना दमच निघाला नाही लेकी वाचून. तरी मी म्हटलं बाहेर म्हटलं म्हणलं गाडी कुठं दिसना, बूट बूट दिसत
बुट दिसली का? अरे प्लॅन हुकला हुकला. इथं स्टॉकच झाले आले आल्या.
चहा पोहोचल्यानंतर आता जस्ट नावला चहा दिलेला आहे, ते पण साय आहे, जायका चहा सारखा. चेस.
चेस. तर आल्यानंतर कसं धाड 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 होत होतं मला नाही का, एकदम सुकून भेटलाय भाऊ. पुरीला बघितल्यानंतर लय बरं वाटतंय. लगा हमारा सरप्राईज
कैसा नाही लगा.
कैसा नाही लगा?
तरीच काल हे हे कर ते ते कर.
काय फोनवर म्हणलं असंच म्हणलं जेवायला बनवून ठेव.
काल काय म्हणलेलं?
<laughs>
सांगायचं असतं यायच्या आधी जरा माणसाने.
मग आता काय जेवण नाही का आम्हाला?
काय नाही आता.
<laughs> त्या चहात राहिला तोंडात,
येताना आम्ही उपाशी आलो, त्यामुळे जेवण आपण
चहा तोंडातच राहिलं त्याचं. असं नको बोलू ग, पाहुणे आले ना.
तो म्हणला नाही काय जात गेल्या गेल्या जेवण आहे आपल्याला तिकडे. मी ऐकलं
असं अचानक आल्यावर कसं काय करायचं?
चटणी भाकरी आहे का?
काय ते भेटत.
काय ओ जेवाय बिवाय आहे का नाही काय?
जेव्हा कुठलं कोण ती पोरगी रडती बळ स्वयंपाकच करून देत नाही, काय द्या भाकरी टाकायच्या तुम्ही
ये तो बहुत ना इंसाफी हो गया. भाकरीसाठी एक पोरगा आणलाय मी पुण्यावरून.
चपाती आणि भाकर येते मला.
असं
हम्म.
हम्म.
त्यांनी करायच्या तुम्ही खायच्या का?
नाही नाही, त्याला भाजी येते ना.
हा मग काय
भाजी
मी चपाती भाकर.
हो.
तिचा दसरा काढला होता काय?
हम्म कोणाचा
पूर्ण दसरा काढलाय पप्पाचा म्हणजे.
म्हणजे
तुमचा दसरा काढलाय पुरीने बारके.
दोसरा म्हणजे मला नाही कळलं काय काय हो?
दसरा का दसरा
काय मला माहित नाही. ते टोपी आणि गार लागते.
तुम्हालाच माहित नाही.
म्हणजे ध्यान होत तिला सारखं.
हा हा मला ध्यान होते तिचं.
हा.
आठवण म्हणा,
आठवण आठवण
आठवण.
आठवणला दसरा म्हणतात.
दोसरा दोसरा.
आम्ही दसरा.
आमचं शेतकऱ्याच काय.
ह्यांनी का आज टकलं कसं काय केलंय?
केले दाढी हजमत नाही बोलून काय करायचं, वाढलं होतं.
हम्म कसं आहे वीस रुपयाचा माल कराय तुला पण.
नाही नाही.
काय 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 फिरलं की बरं वाटतं हा? नुसतं फिरायचं घेऊन सगळ्यांनी. हम्म एका जागी बसलं की टाळायचं. मला घेऊन फिरा कसं आहे डेंजर आहे. ताप द्यायचा नसता. ती मम्मी बघ तिकडे जेवाय बसली आताच माझ्याकडे देऊन. खा खा पोरे खा, सुखी आयुष्य जगून घ्या आजचे दिवस.
हा, उद्या जायचंय का?
हा मग कसं आहे?
झोपली का बघती?
झोपले माझ्याकडे असले झोपते.
हम्म.
हम्म बघ काय काय टाकावं नाही माकावं नाही.
शांत बसते.
तुम्ही तारा देताय तिला माझ्या पुरीला.
हम्म, होय, धरून रोज हाणतोयस ना.
मग काय
हम्म.
मला सांगितले तिने, आता बघावं लागतं यांच्याकडे.
हम्म.
कौन उठाएगा आपके नखरे? जान कौन है आपकी?
होय, कोण आणतो तुला? डायरेक्ट झोपली.
फिरवलं की काय नाही, फिर पोट भरलं आणि फिरायला असलं म्हणजे काय नाही. फिरायला पाहिजे.
बड़ा हरामी हो बेटा।
Good morning guys. Guys सपना नहीं है, मैंने उठाया तेरे को. मैंने उठ की
हम्म.
उठो.
रात्रभर झोप झाली असेल चांगली, सकाळ सकाळी इथं उठवायला उठके.
उठ की उठ की, चल की पुण्याला जाऊ.
हम्म. हम्म.
चलो.
चल. आ? झोप थोडं.
अजून झोपू देस थोडा वेळ.
मी झोपले नाही.
कसं झोपले बघ ती.
हम्म.
कसं आहे?
एवढ्या वेळ पाच वाजल्यापासून जागे तवर नाही आलं.
रात्री मला एक वाजेपर्यंत झोपवलं नाही.
हम्म.
हम्म? तुमची लई मजा आहे मग हा?
रात्रीचं नुसती जाग होती दिवसभर डोळा. आल्यापासून तिला सोडलंच नाही, नुसतं बघतच बसतात. नजर लागन तुमचीच तिला.
हम्म.
हम्म. झोपेतनं उठून डायरेक्ट तिच्याकडे.
कसं बघते?
हसते हळूच. मला सकाळी उठल्यापासून मी संध्याकाळी एक एक वाजले असं नाही का नाही, एक वाजलेपर्यंत बसलो, परत झोपले. सकाळी चार पाच वाजता पाच वाजता उठलो. आज जायचंय ना त्यामुळे असं करते, ए ए करते. कशी हसते खुदू खुदू खुदू. आणि असं करते असं. ह्याची स्टाईल, माकडांच्या स्टाईल. हात काढ खाली, हात नीचे रखने का, उड्या नाही मारणे का, आळस देते मोकार आयशी. नकट नकट माझ नकट माझ नको. आ आ कस करतय कस करतय कस करतय? लय खेळती आता, पाय हानती आज सायकलिंग नुसती डिगडी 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 डिगडी. हा सायकल खेळायची का? सायकल आणायची तुला? होय. नवीन ड्रेस घातलाय काय? हा काजळ लाव, काजळ, नजर लागेल. होय का?
हम्म. थांबा थांबा थांबा, झालं झालं. कुकू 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 कुकू. नाही नाही, दुसरीकडेच लावलं. हम्म, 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 हम्म.
कसला ड्रेस घातलाय?
ब ब ब ब ब ब ब ब झालं बाबा. यो
हाय बोल, हाय बोल, हाय.
झालं झालं
आवाज दे पब्लिकला, आवाज
झालं झालं झालं.
घेऊन. होय,
हम्म घेऊन जायला इथं अजून टाइम आहे.
काय टाइम आहे? होय, अजून टाइमच आहे का?
मग अजून लहान आहे बच्चा.
आता मला वाटतं मोठी झाली एवढीच पाठव मग. होय का?
मग काय,
चालायला लागलं, चालायला लागलं पाठवायचं.
सहा महिन्याने येते तर काय येत नाही आता.
हं.
बसायला लागलं.
नंतर म्हणणार मग खेळायला लागले, मग शाळेत जायला लागले.
कसली दिसती नुसती एक फ्रॉक घातली तर कुणी नाही.
मग
नजर, मम्मीचीच नजर लागायची.
ए हो तिकडे चल.
तिचं ते बा अंगावर पांघरायचं दुसरं आहे ते टाकी.
मित्रांनो वाजलेत अकरा, जायचा टाइम झालाय, पण काय मला जाऊ वाटा नाही. काय सांगू तुम्हाला आता, काही परिस्थिती नुसतं बघू वाटतं, नुसतं बघू वाटतं. पण जाना तो पडेगा ना भाई, काम तो करना पडेगा ना मेरे भाई, है क्या ना भाई?
बेटुआ हम जल्दी आएंगे अब वापिस. बेटुआ, ए बेटुआ, बेटुआ, बेटुआ हंस रहा है. ओ ओ ओ बेटुआ, ओ ओ कसं डोळे उघडते, हळूहळू डोळे उघडतो. हो हसते, हो हसते. तिला पण कळते मित्रांनो, तिला पण सगळं कळते. थांबा थोडे दिवस, दोनच मिनिट थांबा, दाखवतो कसं काय खेळते पळते सगळं दाखवतो मला.
कुछ नाही.
जाऊ का?
निघा.
निघा निघा. बरं आहे, एन्जॉय. तुला काय आहे? खेळायला पोरगी आहे, सगळं आहे, मला काय आहे?
काय नाही, निवांत झालं.
मजा चालू आहे तुझी. तीन टाइम खाते डोसे ती बघ कशी.
मग काय, आयतं बसून परत कोण द्यायचंय?
हा
आताच आईश करून घ्यायची. कोण?
जाने का टाइम आ गया. कसं हसतंय होय? हं? जाऊ का? जाऊ काय? मी होतो काल तर दिवसभर रडली का ती? हा, आणि असले रडते मारते तिला, आहे का नाही?
हम्म.
काय म्हणते बघ, कसा आहे आमचा टोंग आहे, टोंग आहे. जाऊ का? जाऊ नको म्हणती, नको जाऊ म्हणती, नको जाऊ, नको जाऊ, चेहरा नको दाखव रे,
हम्म.
नाही.
नको जाऊ, नको नको, ओ वाव वाव, चल झोप जा, सवळा आला. ठेव.
आज आपण आलोय आता भाऊच्या शेतामध्ये.
लागण केलेली भाऊ अडीच एकर डायरेक्ट लागली.
भाऊचं शेत आहे अडीच एकर डायरेक्ट सरळ.
लागण करून टाकली, आता डायरेक्ट ऊस.
ऊसाचं किती होत असेल भाऊ इन्कम तरी?
किरकोळ आहे, पन्नास साठ हजार.
पन्नास साठ हजार.
जास्त सांगू नाही.
तरी आपलं शेत फक्त हायवेपासून पाचशे मीटर आहे. डायरेक्ट सोलापूर हायवे आहे सरळ.
पाचशे मीटर पण नाही.
पाचशे मीटर पण नाही म्हणते भाऊ. मीटर मला पण वाटतं तीनशे मीटर तर आहेत ना.
चला खाली जाऊ.
भाऊचं घर शेड आहे, हे सुद्धा भाऊचंच शेत आहे. फादरला भेटायला आलाय, आजी सुद्धा आहे.
नमस्कार आजी.
हा.
नमस्कार म्हणलं.
वेळ आणली.
आजीसाठी एक भेळ.
पाणी.
नमस्कार.
ते पाणी
त्याची टाकी आलो भरून आम्ही. काय आणायचं का अजून?
साखर आणि तेल आणावं लागेल. काय काय बघायचं, सांग लवकर.
तेल नाही, तेल नाही, तेल साखरा.
मसाला आहे का?
दे पैसे, चल.
दिले तरी बापाला मध्येच.
कधी दिलेत मध्ये?
आता कुठलं जीव आता आता पुढला काय करायचं तुम्हाला देऊन बसू आमचं लेक.
अडकते पण आता गावरान जेवण तर जेवण राहतं होय.
हां हां कसं लागतंय गावात जेवण?
काय म्हणतात, एक नंबर जेवण आहे आजी. काय बोलायचं मग
अहो लय केलं असतं परत तुम्ही आता लई जायचं आहे काय ते.
नको म्हणलं होतं तरी खातंय ते.
आता काय ते चव लागली म्हणून खातोय ना, तर अर्धीच चपाती खाणार होतो मी.
हा बरं, मी किती मागं लागली का ना होय का? पण ती चांगलं लागल्यामुळं खायला लागलं ग.
हम्म
हां हां पुण्याची सगळी लोक आले असे का ते आमची पुण्याला लोक आहेत आमच्या इथे
किती खातंय? हा.
हम्म
आणि गावाला आली काही चांगली जेवते ती.
मग नाही तर तुम्हाला वाटतं ना चार पाच चपात्या खातोय.
मित्रांनो, तिकडून आलो, इकडं रानातले कामं बघितली जरा, कामं झालीत.
कुणी जाऊ नाही मला
आता निघायचे, पाच वाजलेत.
आम्हाला जाऊ ती बघू ह्याच्यात तर मला दाव पुरली
भाऊ तीन टाइम गटकतोय. म्हणला मी आता थोडं खातो थोडं खातो म्हणता म्हणता नुसतं गटकतोय.
ठीक ना बाय.
आणि ह्यो पण आता खाऊनच बाजूला बसला आणि ब्लॉग चालू करतोय. मलाच लोकांना एडिट करतोय.
तर कसं काय मित्रांनो?
हम्म.
बरं मी आज म्हणलं खावा.
वैशे वैशे घे की का?
हा थोडी
नाही. काय घेऊ?
वैशे.
चपाती.
म्हणजे?
थोडं चपाती घे म्हणते ती.
नाही नाही
<laughs>
यांची भाषा आहे ती आपल्याला समजत, त्यांना आपलं समजत ना.
ही दुबईची आहे तिकडं.
नाही, मी मराठीच आहे.
हा मराठी आहे का तुम्ही?
मग पण नांदेड लातूरचा आहे मी.
नाही, मराठी नाही ती.
बरं.
दुबईचा आहे, दुबईचा.